नमस्कार, आज आपण ओट्सचा डोसा कसा बनवायचा ते बघणार आहोत. अगदी दहा मिनिटात हा डोसा तयार होतो. याला कसलीही पूर्वतयारी लागत नाही आणि जर तुम्ही वजन कमी करत असाल तर तुमच्यासाठी हा डोसा परफेक्ट आहे. चला तर मग सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला एक कप ओट्स टाकून घ्यायचे आहे. तर इथे मी इन्स्टंट ओट्स घेतलेले आहेत. यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा कप बेसन पीठ टाकून घ्यायचे आहे. तुम्ही बेसन पिठाऐवजी रवासुद्धा वापरू शकता. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये तीन हिरव्या मिरच्या आणि आलं टाकून घ्यायचं आहे. तर आपण इथे इन्स्टंट डोसा बनवत आहोत. आपण इथे हे पीठ फर्मेंट केलेलं नाही, त्यामुळे यामध्ये दोन चमचे दही टाकून घेऊया. आता आपल्याला यामध्ये अर्धा कप पाणी टाकून घ्यायचं आहे आणि आता हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊया. आता हे मिश्रण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि हे मिश्रण थोडंसं घट्ट आहे, त्यामुळे यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेऊया आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा कन्सिस्टन्सीचे आपल्याला हे मिश्रण हवे आहे. आता आपण याचे डोसे तयार करून घेऊया. तर त्याकरता इथे मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्यावर अशा प्रकारे डोसे करून घ्यायचे आहेत. यावर थोडंसं तेल किंवा तूप लावून घेऊया. तर तुम्ही बघू शकता इथे आता डोश्याच्या कडा सुटायला लागलेल्या आहेत, म्हणजे डोसा तयार झालेला आहे. आता आपण हा डोसा काढून घेऊया. तर अशाच प्रकारे आता बाकीचे डोसे सुद्धा तयार करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे इथे आपले अतिशय हेल्दी असे ओट्सचे डोसे तयार झालेले आहेत. तर आजची ही रेसिपी घरी नक्की करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जर रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीजसाठी the secret curry या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.